नमस्कार मित्रांनो, मी Minakshi Mahajan आणि आज आपण मराठा साम्राज्याच्या विजयी हृदयात डोकावून पाहणार आहोत. ते हृदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे अद्वितीय गनिमी युद्धतंत्र, जे भारताच्या युद्धकलेतील एक अद्भुत क्रांती होती. तर चला सुरुवात करूया. आता कल्पना करा की सतराव्या शतकातील महाराष्ट्र, डोंगरांनी वेढलेल्या दऱ्या, दाट अरण्ये, उंच किल्ले आणि त्यांच्यामध्ये उभा राहिलेला एक तरुण राजा. समोर विशाल मुघल साम्राज्य आणि अनेक अडचणी, पण या तरुण योद्ध्याने आपल्या बुद्धिमत्ता, नेतृत्व आणि अपूर्व रणनीतीने असा इतिहास घडवला की आजही सैन्य तज्ज्ञ त्यांचा अभ्यास करतात. गनिमी युद्धाची कल्पना जगात आधी नसली तरी ती भारतात संघटित, प्रभावी आणि विलक्षण यशाने वापरणारे पहिले राजे म्हणजे शिवाजी महाराज. त्यांचे गनिमी युद्ध म्हणजे विजेच्या वेगासारखा हल्ला, गुप्त हालचाली, स्थानिक भूप्रदेशाचा अचूक वापर, शत्रूला अनपेक्षित धक्का देणे, अचानक आक्रमण करून क्षणात परत मागे येणे आणि शत्रूला कुठे व कधी हल्ला होईल याचा अंदाजही लागू न देणे. महाराजांचे युद्धशास्त्र शिकवतं की शत्रू कितीही बलवान असला तरी बुद्धिमत्ता असेल तर विजय मिळवता येतो. त्यांनी सह्याद्रीचे डोंगर, दऱ्या, घाट, नद्या, अरण्ये आणि किल्ले यांच्या नकाशासारखा अभ्यास केला. त्यांचे सैन्य लहान पण चपळ होते. घोडे, पायदळ, बंदियाळी शिपाई, कोळी, भिल्ल, रामोशी अशा स्थानिक लोकांचा सहभाग त्यात होता. प्रत्येक मावळ्यास ठाऊक होतं, जमिनीचा भूप्रदेश हे तुमचे शस्त्र आहे. गनिमी कावा हे त्यांचे सर्वात प्रभावी शस्त्र होते, ज्यात शत्रूला भ्रमित करणं, अचानक आघात, रात्रीचा हल्ला, मागून दबा धरून आक्रमण करणं, शत्रूच्या सरद मार्गावर घाव घालणं, त्यांच्या तंबूंमध्ये गोंधळ निर्माण करणं, पुलं, रस्ते उद्ध्वस्त करणं, वेगाने दिशा बदल करणं आणि काहीच अपेक्षित नसताना किल्ले ताब्यात घेणं यांचा समावेश होता. प्रतापगडाच्या संग्रामात महाराजांनी अफजलखानाच्या कपटावर मात करून दाखवलं ध्येय हे गनिमी युद्धतंत्राचे सर्वोत्तम उदाहरण आहे. अफजलखानाचा पराभव होताच महाराजांचे मावळे जंगलातून, डोंगरातून विजेच्या वेगाने बाहेर आले आणि आदिलशाहीचे प्रदेश क्षणात काबीज केले. पावनखिंडीतील बहिर्जी नाईकांचा संदेश, बाजीप्रभू देशपांडे यांची अतुलनीय शौर्यगाथा आणि महाराजांच्या विशाळगडापर्यंतचा प्रवास हेही गनिमी युद्धाचे जिवंत उदाहरण आहे. किल्ले हे त्यांचे रणधुरंधर केंद्र होते. रायगड, तोरणा, लोहगड, सिल्हेर, विशाळगड, प्रतापगड हे किल्ले फक्त दगडी नव्हते, तर माहितीचा केंद्रबिंदू, दूरवरची दृष्टी, स्वारींचे मार्ग, अन्नधान्य साठा, रणनीती आणि मजबूत संरक्षण यांची संपूर्ण यंत्रणा होती. मुघल सैन्य हजारोंमध्ये तर महाराजांचे मावळे शंभर दोनशे. पण जंगलातून अचानक येणाऱ्या प्रचंड हल्ल्यामुळे शत्रू पराभूत होऊन पळत असे. महाराजांनी दुहेरी आघात, खोटी मागे हटणे, रात्रीचे हल्ले, दबा धरून केलेले आक्रमण, हल्ला करून लगेच मागे येणे, शत्रूला गोंधळवणे, शांतपणे हालचाल करणे आणि भूप्रदेशाचा अचूक फायदा घेणे यांसारख्या तंत्रांचा विलक्षण वापर केला.
त्यांनी शत्रूचे गुप्त संदेश, सरद, घोडदळ सगळे मार्ग तोडून टाकले. शिवाजी महाराजांचे गुप्तहेर दल जगातील अत्यंत प्रभावी दलांपैकी एक होते, ज्यांमध्ये बहिर्जी नाईक त्यांचे डोळे आणि कान मानले जात असे. म्हणूनच महाराजांना शत्रू कुठं आहे, काय करणार आहे, पुढची चाल काय असणार, हे सर्व आधीच ठाऊक असे. सिंहगड ताब्यात घेताना तानाजी मालुसरे यांनी केलेली रात्रीची चढाई, दोरखंडाच्या आधारे किल्ल्यावर पोहोचणं आणि अचानक हल्ला ही तर गनिमी युद्धाची उत्कृष्ट उदाहरण आहे. महाराजांचे युद्धशास्त्र सांगते, जमिनीची ओळख हीच खरी ताकद आणि शत्रूपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे राहा. त्यांनी ग्रामीण समाजाचा आधार गनिमी युद्धाचे सर्वात मोठे शस्त्र बनवलं. कोळी, भिल्ल, धनगर, शेतकरी सर्वजण माहिती पुरवण्यात, मावळ्यांना लपून हालचाल करण्यात आणि सैन्याला मदत करण्यात सामील होते. महाराजांनी सैन्याला शिस्त, स्वराज्याची प्रेरणा आणि नैतिकता दिली. जनतेला इजा नाही, लूटमार नाही, म्हणूनच स्वतः जनता महाराजांच्या बाजूने उभी राहिली. शेवटी रायगडावर राज्याभिषेक झाल्यावर जगाला समजले की योग्य रणनीती, लोकशक्ती, बुद्धिमत्ता आणि भूप्रदेशाचा योग्य अभ्यास असेल तर लहान सैन्यही जगातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा पराभूत करू शकते. हेच शिवाजी महाराजांचे गनिमी युद्धतंत्र. ध्येय, बुद्धी, वेग, लोकशक्ती आणि स्वराज्याचा निर्धार. मित्रांनो, अशी विशाल परंपरा सांगताना अभिमान वाटतो की आपला इतिहास फक्त पराक्रमावर नाही, तर बुद्धिमत्तेवरही उभा आहे. तर धन्यवाद. मी Minakshi Mahajan आणि तुम्ही पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी युद्धतंत्राचा तेजस्वी वारसा. अशाच आणखी माहितीपूर्ण इतिहास कथा जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.
मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चला पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.